प्राप्ती, तू मल्टीटास्किंग आहेस असं कळालं तुझ्या बाबांच्या बोलण्यातून. <laughs> तुला सगळ्याच गोष्टी करायच्या आहेत किंवा सगळ्यांचेच अनुभव तुला घ्यायचे आहेत. जसं तू आता किक बॉक्सिंग करतेस आणि आताच तू ऍक्च्युली ती कॉम्पिटिशन वरून डिरेक्टली शूटला आली होती आज.
हो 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 हो.
सो तो प्रवास किक बॉक्सिंगचा, आणि किक बॉक्सिंग म्हटलं की एक ना जखमा येतात अंगावरती आणि ऍक्ट्रेस म्हटलं तर त्या चालत नाहीत. सो तू ते सुद्धा बेअर करतेस आणि ॲज अ ऍक्ट्रेस सुद्धा काम करतेस, प्लस कॉम्पिटिशन्सला जाते, गोल्ड मेडलिस्ट आहे, सगळ्या जिंकून येते, सगळ्या गोष्टी तू मजा करत हे करतेस. सो तू ह्या सगळ्या गोष्टी करतेस. सो त्या गोष्टींबाबतीत ऐकायचंय मला, because हे खूप कठीण आहे, शूटिंग प्लस तू आउट ऑफ मुंबई जाऊन कॉम्पिटिशन अटेंड करणे, पुन्हा शूटला येणं.
जसं डॅडी म्हणाले की प्रत्येक गोष्टीत मम्मी पप्पांचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे माझं असं असतं ना की आत्ता तर कधी कधी असं असतं की अजिबात बँकिंगच नाही आहे, म्हणजे आज शूट करून उद्या टेलिकास्ट होतोय, तर आम्ही 16-16, 17 तास काम आरामात करतो. Very very normal for us. आणि नसलं तरी ते 13 तास ते 14-15 तास माझ्यासाठी होतात, कारण मला मेकअप करायला वेळ लागतो, माझा मेकअप काढायला पण मला अर्धा पाऊण तास लागतो, तर तो वेळ जातो, ऑलरेडी सगळे गेलेले असतात. मग घरी गेल्यावर मग मम्मी डॅडी असतात, ते आयतं मला सगळं हातात मिळतं, जेवण, माझे पाय दाबून देणं, माझे हात दाबून देणं, बॅक मसाज, हेड मसाज, सगळं. असं कधी कधी असं होतं की मला सरप्रायझिंगली लवकर पॅकअप होतं. असं कधीच होत नाही, पण कधी कधी होतं असं की माझं लवकर पॅकअप होतं. लवकर पॅकअप झाल्यावर मी किकबॉक्सिंगच्या क्लासला जाते, कारण ते आहे असं, म्हणजे इथून गेल्यावर तिथे पण दमायचंच आहे, पण that is my me time. म्हणजे मला तिथे जायला फार आवडतं. मी कधी कधी एक वेळेस फॅमिली फंक्शन अटेंड नाही करणार, पण मी किकबॉक्सिंगचा क्लास कधीच मिस नाही करत.
ज्याप्रमाणे लाफ्टर दिलाय.
<laughs>
आणि तिला सांगतो कधी लवकर येते, आज आराम कर, तू एवढं काम करते. नाही नाही, मी जाणार, मी करेन.
<laughs>
मग तिथे गेल्यावर म्हणजे असं असतं ना की इथून आले, मम्मी सगळं माझे टाईट्स, टी शर्ट, जे किकबॉक्सिंगचे कपडे आहेत, माझं किकबॉक्सिंगचं किट, कराटेचे कपडे, सगळं बॅग रेडी ठेवते. मी आल्या आल्या मी चेंज करते, सगळं हातपाय धुते, फ्रेश होऊन मम्मी हातात पाण्याची बॉटल देणार, सगळं आयतं देणार. सकाळी उठून डब्बा करणार, मग डॅडी मला सोडायला येणार. तर ह्या सगळ्या गोष्टी मला आयत्या मिळत आहेत म्हणून मला ते करायला मिळतंय.
ओके.
है ना, की जर मी आता ऑब्व्हियसली मी इथे मालाडला रेंटवर राहते, पण मला अजिबात नाही आवडत एकटीला राहायला. माझी रूममेट आहे, बट आफ्टर ऑल किती पण आपण फ्रेंड्स असलो किंवा किती पण बेस्ट फ्रेंड्स असलो तरी मम्मी पप्पांनी एवढं प्रेम कोणीच करू शकत नाही. मम्मी पप्पांचं प्रेम is unconditional love, आणि बाकी सगळ्या रिलेशनशिप्समध्ये एक कंडिशन येते. तर त्यांच्यामुळे मला इतकं सगळं करायची इच्छा होते, नाहीतर मी तर करूच शकले नसते. आणि आता ब्लॅक बेल्टची एक्झाम देऊन आले, तर आज खरं तर माझी इच्छा होती मी सिक लीव्ह घेऊ, बट ठीक आहे, जाऊ दे, it's okay.
Black बेल्टच्या एक्झाम बद्दल मी सांगतो, कारण काल ती जेव्हा आली रात्री घरी, अक्षरशः अशी येत होती. ती झोपली तशीच घरी, तर तिचं बॉडी खूप पेन होतं ना, तर तिची मम्मी बोलली मॉलिश करूया. तिला माहिती पण नाही, ती झोपलेली होती.
माहितीच नाही.
आणि जेव्हा तिने मॉलिश करताना बघितलं तर पूर्ण तिच्या असे काळे असे मुक्कामार जसा लागतो ना, अंगावर पूर्ण चट्टे आहेत.
पायाला, हा.
जो तिची प्रॅक्टिस 2 दिवस जी ब्लॅक बेल्टला गेलेली, ब्लॅक बेल्ट प्रॅक्टिस म्हणजे मिलिटरीला जशी प्रॅक्टिस असते तशीच असते. आम्हाला वाटलं की उद्याही जाईल की नाही याची गॅरंटी नव्हती, पण कॉल टाइम तिला आला. सकाळी तिला मी सोडून आलो अर्धवट, की खूप म्हणजे तिला म्हणजे काय बोलायचं समजत नाही, कसं मॅनेज करते सगळ्या गोष्टी. आम्ही दोघं पण म्हणून आम्ही जेवढा आम्हाला वेळ मिळेल, जेवढा जेवढा पुश करता येईल, कुठलीही गोष्ट आम्ही नाही बोलत नाही. तुला जे करायचं आहे, फ्रेंड्स बरोबर भेटायला जायचं जा, फिर, जे काय तू मजा कर, कारण तू मेहनत करते. आणि काही तिला काय वस्तू घ्यायची असेल तू घे, स्वतः कमवतेस, बिंदास घे, काही नाही, नाहीतर मी पैसे वरचे टाकेन, तू कर, तुला काय करायचं तर कर.
हं. <clears throat>
म्हणजे मेन तिला एक मोटिवेशन जो असतो ना घरून, जे प्रत्येकाला हवा मुलांसाठी स्पेशली आपल्या, तो असला ना तर मुलं, मी बोला ना कशाला जाते तिकडे, का जाते, असं केलं ना तर मुलं मध्ये ते डिमोटिवेट होतात, जाऊ दे म्हणून.
हं.
मग तिला जी इच्छा असते करायची ते आम्ही कुठल्याही गोष्टीसाठी आम्ही नाही बोलत नाही.